विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घरदर्शक निवारदर्शक शब्द. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घरदर्शक शब्द. घरदर्शक शब्द कशाला म्हणतात ते आपण पाहूया. माणसे घरे बांधून त्यात राहतात. पशु पक्षी व कीटकांचेही राहण्याचे ठिकाणे असतात. पक्षी, कीटक आपली घरे स्वतः बांधतात. जंगलात राहणारे प्राणी गुहामध्ये राहतात. पाळीव प्राण्यांसाठी मात्र घरे बांधावी लागतात. या घरासाठी वेगवेगळी नावे असतात. पाळीव प्राण्यासाठी जी घरे असतात त्यांना वेगवेगळी नावे असतात. ही घरदर्शक किंवा निवारादर्शक नावे असे यांना म्हटले जाते आणि ही नावे आपल्याला काय आहेत ही माहीत असली पाहिजे. आता त्याच्यावर बघा, आता त्याच्यावर आपण काय करणार आहोत, पशु पक्षी व कीटकांच्या घरांची नावे आपण पाहणार आहोत आणि ते आपल्याला पाठ करून ठेवायचे आहेत. आता उंदराच्या घराला काय म्हणतात? बीळ म्हणतात. घोड्याच्या घराला काय म्हणतात? तबेला किंवा पागा म्हणतात. गुरांचा काय असते घर? गुरांच्या घराला गोठा म्हणतात. माणसाचे जे घर असते त्याला सदन म्हणतात किंवा घर म्हणतात. मुंग्याचे जे घर असते त्याला मुंग्याचे, सापाचे जे घर असते त्याला वारूळ म्हणतात. पक्ष्यांचे जे घर असते त्याला घरटे किंवा खोपा म्हणतात. पोपटाचे जे घर असते त्याला पिंजरा किंवा ढोली म्हणतात. आता त्याच्यानंतर हत्तीचे जे घर असते त्याला अंबरखाना म्हणतात. काय म्हणतात? अंबरखाना म्हणतात. कोळ्याचे जे घर असते त्याला जाळे म्हणतात. सिंहाचे, वाघाचे जे घर असते त्याला गुहा म्हणतात. चिमणीचे जे घर असते त्याला घरटी म्हणतात. कोंबडीचे घर असते त्याला खुराडे म्हणतात आणि मधमाशाचे घर असते त्याला पोळे म्हणतात. सापाचे जे घर असते त्याला बीळ म्हणतात आणि घुबडाचे जे घर असते त्याला ढोली म्हणतात. आता यावर आपण काय करणार आहोत, ही जी पक्षी, प्राणी ह्यांची घरं आहे ते तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहेत आणि ह्याच्यावर आता कसे प्रश्न विचारतील परीक्षेमध्ये ते आता आपण पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न पाहूया. बघा, उत्तराचा योग्य पर्याय क्रमांक निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे. आता हे प्रश्न आहे, त्याच्या खाली चार पर्याय आहेत आणि तुम्हाला असे गोल असतात दिलेले आणि ह्या गोलामध्ये तुम्हाला जे योग्य उत्तर आहेत त्या 1, 2, 3, 4 त्याच्यापैकी एकाला तुम्हाला गोल करायचे आहे जे बरोबर आहे त्याला. आता मधमाशीच्या घराला का डॅडॅश म्हणतात? आता बघा, मधमाशीच्या घराला बीळ म्हणतात का, खोपा म्हणतात का, जाळे म्हणतात का, पोळे म्हणतात का? सांगा पाहू याचं उत्तर काय आहे. तर मधमाशीच्या घराला पोळे म्हणतात. मग आता हे पर्याय नंबर 4 आहे, म्हणून हे 4मध्ये कुठला आहे गोल? बघा, हे 4 नंबरच्या गोलला आपल्याला तुम्हाला काय करायचं आहे, असं गोल गोल करून व्यवस्थित गोल भरायचं आहे. समजलं कसं उत्तर लिहायचं ते? त्याच्या नंतरचा दुसरा प्रश्न पाहूया. अंबरखाना कोणाच्या घराला म्हणतात? आता त्याचे पर्याय बघा. अंबरखाना कोणाच्या घराला म्हणतात? सिंहाच्या घराला म्हणतात का, गुराच्या घराला म्हणतात का, हत्तीच्या घराला म्हणतात का, वाघाच्या घराला म्हणतात का? तर याचं उत्तर सांगा पाहू काय असेल. अंबरखाना कोणाच्या घराला म्हणतात? तर अंबरखाना हत्तीच्या घराला म्हणतात.
याचं उत्तर काय आहे? हत्तीच्या. म्हणजे तुम्ही काय करणार आहात? 3 नंबरचा जे पर्याय आहे त्याला तुम्ही गोल करणार आहात. आलं लक्षात? मग आता बघा, सिंहाच्या घराला काय म्हणतात? आता आपण पर्याय पाहूया, कुणाच्या घराला काय म्हणतात? सिंहाच्या घराला काय म्हणतात? गुहा म्हणतात. काय म्हणतात? गुहा म्हणतात. गुराचं जे घर असतं त्याला काय म्हणतात? गोठा म्हणतात. वाघाचं जे घर असते त्याला आपण काय म्हणतात? गुहा म्हणतात. आलं का लक्षात? बघा, त्याच्यानंतरचा तिसरा प्रश्न, घोड्याची पागा. घोड्याचं जे घर असते त्याला पागा म्हणतात. बघा प्रश्न कसा विचारला, घोड्याची पागा तर गुरांचा टिंबटिंब, तर गुरांच्या घराला काय म्हणतात? आता पर्याय पाहूया. पर्याय नंबर 1 पिंजरा म्हणतात का? नाही. अंबरखाना म्हणतात का? नाही. तबेला म्हणतात का? नाही. गोठा. तर ह्याचं उत्तर काय आहे? गोठा म्हणतात. आता तुम्हाला हे पर्यायाचे जे वर्तुळ दिलेले असतात त्याच्या चौथ्या वर्तुळाला 4 नंबरचा पर्याय आहे म्हणून चौथ्या वर्तुळाला गोल करायचा आहे. आता पाहूया आपण पिंजरा कुणाच्या घराला म्हणतात? तर जे पाळीव पक्षी असतात त्याच्या घराला पिंजरा म्हणतात. त्याच्यामध्ये पोपट आहे, पोपटाच्या घराला पिंजरा म्हणतात. अंबरखाना कुणाच्या घराला म्हणतात? हत्तीच्या घराला अंबरखाना म्हणतात. तबेला कुणाच्या घराला म्हणतात? तबेला कुणाच्या घराला सांगा पाहू, तबेला कुणाच्या घराला म्हणतात? तर घोड्याच्या घराला तबेला म्हणतात. आलं लक्षात? हे तुम्हाला घरं आणि त्यांचे प्राणी आणि त्यांचे घरं हे तुम्हाला पाठच करून ठेवायचे आहेत. आता चौथा प्रश्न पाहूया. साप टिंबटिंब राहतो म्हणजे साप डॅडॅश राहतो. आता साप कुठे राहतो हे तुम्हाला शोधायचं आहे किंवा माहीत पाहिजे घर. मग साप घरात राहतो का? साप बिळात राहतो का? साप पिंजऱ्यात राहतो का? साप घरट्यात राहतो का? पहा पर्याय कोणता आहे? पर्याय नंबर 1 आहे घरात, नंबर 2 आहे बिळात, नंबर 3 आहे पिंजऱ्यात, नंबर 4 आहे घरट्यात. तर ह्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. कुठे राहतो साप? बिळात राहतो. मग हे असे जे तुम्हाला पर्यायाचे वर्तुळ असतात त्याच्यामधल्या 2 नंबरला तुम्हाला असं गिरवायचं आहे म्हणजे रंगवायचं आहे. मग आता घरात कोण राहते? घरात माणसे राहतात. घरात कोण राहते? माणसे राहतात. पिंजऱ्यात कोण राहते? पोपट राहतात. घरट्यात कोण राहतात? घरट्यात कोण राहते? सांगा पाहू, घरट्यात कोण राहते? पक्षी राहतात घरट्यामध्ये. अशा प्रकारे तुम्हाला पक्षी, प्राणी आणि त्यांची घरटे पाठ करून ठेवायची आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. आता वारुळामध्ये टिंबटिंब राहतात, वारुळामध्ये डॅडॅश राहतात. आता त्याचे पर्याय बघा. पर्याय नंबर 1 आहे पक्षी, पर्याय नंबर 2 आहे मधमाशा, पर्याय नंबर 3 आहे उंदीर, पर्याय नंबर 4 आहे मुंग्या. आता ह्याच्यामध्ये काय आहे, कोणतं उत्तर बरोबर वाटते तुम्हाला? तर याचं उत्तर आहे मुंग्या. वारुळात कोण राहते? वारुळामध्ये कोण राहते? तर वारुळामध्ये मुंग्या राहतात. बघा, मग ह्याच्यामधला जे पर्याय आहे गोलामधला आहे, चौथा जे गोल आहे त्याला तुम्हाला रंगवायचं आहे. आता पक्षी कुठे असतात सांगा, तुम्ही सांगा बरं, पक्षी कुठे असतात? पक्षी घरट्यात असतात. मधमाशा कुठे असतात? मधमाशा पोळ्यात असतात. उंदीर कुठे असतात? बिळात असतात. उंदीर कुठे असतात? बिळात असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला ते पक्षी, प्राणी, कीटक यांचे घरे पाठ करून ठेवायची आहे.
आता त्याच्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न, प्रश्न सहावा, प्राणी व त्यांचे घरे यानुसार योग्य जोडी निवडायची आहे. प्राणी आणि त्यांचे घरे याची तुम्हाला काय करायचे आहे? जोडी निवडायची आहे. आता बघा, ह्याच्यामधल्या 3 जोड्या चुकीच्या आहेत आणि एकच जोडी बरोबर आहे, ती तुम्हाला शोधायची आहे. ससा ढोलीत राहतो का, साप गुहेत राहतो का, वाघ पाग्यात राहतो का, अस्वल अंबारखान्यात राहतो का? याची कोणती बरोबर जोडी आहे? तर ह्याची बरोबर जोडी आहे ससा कुठे राहतो? ससा कुठे राहतो? ढोलीत राहतो ससा. ह्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1. मग पर्याय नंबर 1च्या वर्तुळाला तुम्हाला असं रंगवायचं आहे. मग आता साप कुठे राहतो? साप बिळात राहतो. वाघ कुठे राहतो? गुहेत राहतो. अस्वल कुठे राहतो? अस्वलसुद्धा गुहेतच राहतो. अशा प्रकारे आपण ही जी प्रश्न पाहिले आहेत, हे म्हणजे काय, ह्या प्रश्न या घटकामध्ये आपण काय पाहिलेलं आहे? प्राणी, पक्षी आणि कीटक ह्यांचे घरं आणि त्या घराला काय म्हणतात हे आपण पाहिलेलं आहोत. तर असेच तुम्ही अजून काही पक्षी, प्राणी, कीटकांचा संग्रह करा, त्यांचे घरं पाठ करा आणि ह्याच्यावरच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात. जर तुम्हाला ह्याचे प्राणी, पक्षी आणि कीटक ह्यांचे घरे माहीत असलं तर तुम्हाला ह्याच्यातला एकही प्रश्न चुकणार नाही. सगळे प्रश्न तुम्हाला बरोबर त्याचे उत्तर येतील. हे तुम्हाला पाठांतर करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा घटक शिकवण्याची पद्धत आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.